निवडणूक आयोग आम्हाला मतदार यादी दाखवत नाही आणि त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रद्द करा अशी मागणी ठाकरे बंधूंनी केली आहे मतदार यादीमधल्या घोळाचा मुद्दा घेऊन आज पुन्हा एकदा महाविकास आघाडीच्या नेत्यांनी निवडणूक आयोगाची भेट घेतली यानंतर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये मतदार नोंदणी बंद करून निवडणूक आयोग लपवाछपवी करत आहे असा खळबळजनक आरोपही राज ठाकरे यांनी केला आहे त्यासोबतच व्हीव्हीपॅटवरती निवडणुका घेण्याची आयोगाची इच्छा नाही त्यामुळे सर्व पुरावे नष्ट करण्याचा हा डाव असल्याचा आरोपही उद्धव ठाकरेंनी केला त्यामुळे आता निवडणूक आयोग नेमकं काय करणार आणि काय स्पष्टीकरण देणार हे बघावं लागणार आहे केंद्रीय निवडणूक आयोग आम्हाला सांगते की मतदारांची यादी ही गोपनीय असते मला असं वाटतं मतदान हे गोपनीय असतं आपण कोणाला मतदान करतोय ही गोष्ट गोपनीय असते मतदार कसा गोपनीय असेल जर ऑनलाईन तुम्ही जर समजा सगळ्या याद्या समजा असतात पूर्वी दाखवल्या गेलेल्या आहेत तर ती गोष्ट गोपनीय कशी असेल आणि दुसरी गोष्ट तिथे सीसीटीव्ही कॅमेरे तुम्ही लावता जे नंतर तुम्ही पंचेचाळीस दिवसामध्ये डिलीट करता जर तुम्ही बघू शकता आम्ही नाही का बघू शके सतरा वर्ष आणखीन एकशे चोवीस वर्ष असे जर का लंबी उमरवाले मतदार असतील तर मला वाटतं जगातलं सगळ्यात चांगलं वातावरण हवामान हे आपल्या देशात आहे कारण इकडे लंबी आयु दीर्घायुष्य भव म्हणतात ना तसं झालेलं आहे थोडक्यात एक तर निवडणूक आयोगाने एक स्वीकारलं पाहिजे की त्यांचा पुनर्जन्मावरती तर विश्वास असला पाहिजे आणि नाही तर जे मतदार हयात आहेत आणि त्यांचा मतदानाचा अधिकार हा हिरावून घेतलाय डिलीट केलेला आहे मग त्यांच्यावरती सदोष मतवधाचा गुन्हा दाखल करावा का निवडणूक झाली त्या दोष सहित असे असे काही दोष त्याचे माननीय जयंतरावनी सांगितलं की वीस हजार मतदार हे बाहेरून आणून मी मतदान करून घेतलं हे आता आमदार सांगतायत असे दोष आहेत काहीचे नाव वगळले गेले काहीचे परत परत नाव ते दिसतायत पद ते चुकीचे आहेत एका घराच्या नाव राणे बारा ऑगस्टला आपण दाखवलं दुपारी तीन वाजता आमच्या पक्षाने आमच्या कार्यकर्त्यांनी तपासलं आपण म्हणतो की वस्तुस्थिती याच्यात होती मतदार यादीत ऑनलाईन आणि सहा वाजता मात्र ती सगळी नावं या बाईंची म्हणजे या श्रीमती गुप्ता जे आहेत त्यांचं नाव ते त्या ठिकाणाहून काढण्यात आलं आमचा दावा असा आहे आणि आमचा समज व्हायला लागलेला आहे की राज्य निवडणूक आयोग किंवा केंद्रीय निवडणूक आयोगाचा सर्व हा महाराष्ट्रात दुसरा कोणीतरी चालवतो असा आमचा आता अनुभव व्हायला आलेला आहे